नोटीस दिला, 6 तारखेला नोटीस दिला. 2 दिवसामध्ये लोक काय करतील? आणि 6 तारखे 3 तारखेला नोटीस दिला, 6 तारखेला तोडले. त्याचा आमचं आम्हाला 2 दिवसामध्ये आम्ही कुठं जाणार? आम्हाला रूम आहेत का? आम्हाला राहायला जागा आहे का? आमचा हक्काचा जागा 45 वर्षापासून आम्ही इथे राहते, त्याचा आमचा कोणी उल्लेख केला नाहीये, आमचा हक्काचा कोणी दिला नाहीये. बेमतलबच येऊन आम्हाला अत्याचार करून आमची घरं तोडून आमची पोरं चौकीमध्ये टाकले. आता पोरांची शाळा चालू होणार, आम्ही भाडं भरायला पैसे नाहीये आणि आमच्या पोरांचे सोडून घ्यायला आमच्या हातात पैसा नाहीये. आम्ही कशाने देणार पैसा वकिलाला? काय म्हणून कुठलं पैसा देणार आम्ही? कामधंदा नाही करणारे पोरं चौकीमध्ये आहेत.
2 नंबर या ठिकाणी 6 जून रोजी मोठ्या प्रमाणात कारवाई करण्यात आली. या कारवाईमध्ये महापालिका प्रशासन, सरकार, पोलीस प्रशासन आणि विकासक यांचा हात आहे अशा प्रकारचा तिथे स्थानिक रहिवाशांचा आरोप आहे. नोटीस केवळ 4 तारखेला, 3 तारखेला नोटीस पाठवलं, 4 तारखेला निवडणुकीची मतमोजणी होती आणि 5 आणि 6 या 2 दिवसाचा फायदा घेऊन 6 तारखेला दुपारी 12 वाजता कारवाई केली. आपण बघतोय हे जे लोक राहत आहेत हे रस्त्यावर लोक राहत आहेत, तर कुठली पाण्याची व्यवस्था नाही, लाईटची व्यवस्था नाही, कुठली व्यवस्था नाही. या महिला आहेत, लहान मुलं आहेत, शाळेतली मुलं आहेत आणि सरकारने ज्या पद्धतीनं निर्घृणपणे या कुटुंबावर, केवळ ते जय भीम नगरमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या चळवळीतली अनुयायी आहे आणि याच भावनेतून हा जो अत्याचार केलेला आहे, हा अन्याय केलेला आहे. आणि याचं दुसरं म्हणजे की या लोकांची घरं तोडलेली आहेत, त्यांना ह्या कंपाऊंडच्या बाहेर काढलेलं आहे आणि कंपाऊंडच्या बाहेर काढून त्यांना हे कंपाऊंड मारलेलं आहे. याच्या आतमध्ये त्यांची वस्तू आणि या कंपाऊंडच्या बाहेर काढून यांना इथे आता ही माणसं आपल्याला इथे बसलेली आहेत, बघा जरा. आणि यांच्याच लोकांवर पोलिसांनी कारवाई करून त्यांना तुरुंगामध्ये ठेवलेलं आहे. माझ्यासोबत जे रहिवासी आहेत अत्यंत घाबरलेले आहेत, दहशतीखाली आहेत आणि ह्या दहशतीच्या इतकी दहशत आहे, इतके घाबरलेले आहेत तर ते बोलत सुद्धा नाहीत. त्यांचा असा आरोप आहे की इथले जे स्थानिक गुंड आहेत ते गुंड इथं फिरतायत, हे गुंड इथे कोण काय बोललं तर त्यांना मारतायत. अशा प्रकारचा इथं विकासक, पोलीस प्रशासन, सरकार आणि ह्या लोकांनी हा एक प्रकारे असा अन्याय अत्याचार चालू केलेला आहे. बोला, माझ्यासोबत जे रहिवासी आहे, बोला, सांगा काय झालं नेमकं?
आमच्या इथं सकाळी पोलीस प्रशासन 9 वाजतापासून पोलीस प्रशासन आलं. आम्ही सगळे बुद्ध विहार, आम्ही जे आमच्या ते महापुरुषाचे हातावर फोटो होते आणि आमच्यावर एकदम माणूस बाहेरून 400-500 लोक एकदाच आलेले. आता पोलिसाच्या विषयात, गुंड्याच्या विषयात होते. त्यांनी सुद्धा महापुरुषाचा अपमान करून महापुरुषाचा लाताबुता म्हणून घरात घुसून दगडफेक केली आणि गेली आणि आमच्यावर आरोप पोलीसवाल्यांनी केले की यांनी दगडफेक केली म्हणून. त्याच्यामध्ये पोलिसांनी बायाला, लेडीजला कोणालाही सोडणार नाही म्हणून आणि विकासाच्या बरोबर राहून आमच्यावर अत्याचार केलेला आहे.
कोई कानूनी कायदा का पालन नहीं किया गया. बारिश में लोगों को घर से बाहर नहीं किया जा सकता. सुप्रीम कोर्ट का और बीएमसी का खुद का रूल है. इसके बावजूद भी वो लोगों ने आया घर तोड़ दिया. यहाँ पर 2017 से बीएमसी के ऊपर केस भी चल रहा है. 2017 में भी सेम ऐसे ही नोटिस लगाया था, जिसके ऊपर यहाँ से के कुछ लोग 32-35 लोगों ने मुंबई सिविल कोर्ट में जाके केस भी फाइल किया है, जो केस अभी भी चल रहा है. इस महीने में 26 तारीख को वापस डेट है. तो सब ये कानून कायदे को ताक पे रख के शासन प्रशासन को hiranandani builder ने खरीदी करके ये सब कार्रवाई गरीबों के ऊपर अत्याचार किया है और अभी आगे भी करते जा रही है. हमारे बहुत सारे भाइयों को जेल में बंद किया गया है. हमारी बहनें माताएं सब भी अभी जेल में जाके आई, तो सबके ऊपर अत्याचार किया गया है और केस तो अभी चल ही रहा है, उसके बारे में तो कोई कुछ ज़्यादा.
मुंबईतील विक्रोळीमधील हिरानंदानी येथील जय भीम नगर नंबर 2 या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये त्या जयभीम नगरमधील घरांची शासनाच्या नावाखाली इथल्या विकासकांनी तोडून टाकलेली आहेत. यांना न्याय देण्यात यावा अशा प्रकारची मागणी इथल्या नागरिकांनी केली आहे.